स्पोर्ट्स क्लब पांडापूरची कबड्डीची स्पर्धा. इथे मात्र पहिल्या रेडला सुरुवात केली जातोय. जर्सी नंबर जीरो फोर में रेडर यहाँ पे विपक्षी कोर्ट में जाता हुआ पहली रेड करता हुआ आपको देखने को मिलेगा. अक्का देवी पांडापुर और शिव हवेली. इस बार शिव हवेली की तरफ से रेडर यहाँ पे विपक्षी कोर्ट में, अक्का देवी पांडापुर कोर्ट में यहाँ पे एंट्री लगाएगा, रेड करेगा. देखना होगा कि पॉइंट आएगी गुण तालिका में नहीं. इस बार अच्छी रेड की शुरुआत तो की है, क्योंकि दूसरे यहाँ पे राउंड की पहली ये मैच आप ग्राउंड नंबर वन में देख सकते हो. अच्छी यहाँ पे कोशिश, रेडर को लगता है कोशिश यहाँ पे कामयाब है, लेकिन डिफेंडर को लगता है कोशिश नाकामयाब है. अंपायर हमको बताएंगे. अंपायर ने बता दिया कि ये कोशिश नाकामयाब है. जीरो जीरो नंबर आप गुण तालिका के ऊपर देख सकते हो. काफी अच्छा हाई वोल्टेज है मुकाबला दो टीमों के बीच का. शिव हवेली बनाम अक्का देवी पांडापुर. अच्छी यहाँ पे एंट्री करते हुए ये रेडर जीरो टू के जर्सी में आपको नजर आएंगे. घरेलू टीम है अक्का देवी पांडापुर और काफी दर्शकों का यहाँ पे सहयोग और सपोर्ट इस टीम को आपको देखने को मिलेगा. यावेळेला मात्र आपण पाहतोय रेडर
अरे बाहेर आहे तो.
मरुआई शिव हवेली च्या बाजूने इथे मात्र रेड केली जातोय, चढाई केली जातोय आणि चढाई करत असताना आपण पाहतोय पुन्हा एकदा चढाई होईल ती अक्कादेवी पांडापूर. उतरचा आवाज निर्माण झाला, याचा अर्थ काहीतरी संकट आहे आणि त्या संकटावर मात करावी लागेल. या वेळेला मात्र अप्रतिम डिफेन्स इथे पाहायला मिळाला. जशी संधी मिळाली मधल्या फळीमध्ये आणि तसं मधल्या फळीतील डिफेंडरनं मात्र इथे उचललं गेलं, पकडलं गेलं. पहिला गुण प्राप्त झालाय. यावेळेला मात्र दुसरा गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न होता. बोनस इथे मात्र मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण इथे मात्र टच. यस, डेफिनेटली मगाशी याच त्या खेळाडूला टार्गेट केलं होतं, कारण ज्या पद्धतीने आपण पाहतोय लेफ्ट कॉर्नरने सुरुवात केली जातोय आणि झिरो फोर या वेळेला मात्र संतुलन गेलं आणि संतुलन गेल्यानंतर देखील स्वतःला सावरलं आणि इथे मात्र पंच आता शोधत आहेत नक्की कुठे टच झालाय. दोन पॉइंटची कमाई इथे करत असताना आपल्या चढाईमध्ये उत्कृष्ट चढाई मित्र म्हणेल. बॅलन्स गेला तरी देखील तो सेंट्रल लाईन पर्यंत कसा बसा पोहोचला. पॉइंट कसेही येऊ द्या पण पॉइंट येणं गुणतालिकेवरले महत्वाचे असतात. जर्सी क्रमांक फाय मध्ये आपण शिव हवेलीचा हा स्टार रेडर पाहू शकता. अप्रतिम स्किल त्याच्याकडे आहे, अगदी कॅलिबर चांगल्या पद्धतीचा आहे रेडिंगचा आणि तेच कॅलिबर दाखवत असताना या आपण रेडरला झिरो थ्री मध्ये ज्या पेन संघामध्ये कबड्डीची स्पर्धा जिंकली रायगड जिल्ह्याची, त्या संघामध्ये असलेला खेळाडू रेडर पांडापूर संघाचा स्टार रेडर इथे आपण पाहतोय. आत्मविश्वास खचून भरलाय आणि इथून मात्र तो आत्मविश्वास आपला पणाला लावतोय. झिरो थ्री मध्ये पांडापूर संघाच्या बाजूला इथे रेड करतोय. एम्प्टी रेड जय जुईकर हा आपण पाहतोय रेडर अगदी नवोदित आहे, सलसलत रक्त अंगामध्ये धावतोय आणि त्या रक्ताप्रमाणे आणि सलसलत्या कामगिरीप्रमाणे तो या कबड्डीमध्ये रेड करतोय. इथे मात्र चढाई इथे पाहायला मिळेल विपक्षी संघाकडून, शिव हवेली संघाकडून. एम्प्टी रेडची शक्यता दाट. यास रायगड जिल्ह्याची जी लीग झाली त्या लीग मध्ये पहिला नंबर आला वैकुंठ पाटील, त्या संघाचे संघ मालक होते आणि तोच जय अगदी पांडापूर गावचा सुपुत्र रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी आपल्या गावाचं नाव मोठं केलं. भविष्यामध्ये अजून मोठ्या स्पर्धेमध्ये आपण त्याला पाहणार आहोत. इथून बरेचसे खेळाडूंना आम्ही मोठ्या स्पर्धेमध्ये पाहणार आहोत, अशा शुभेच्छा आपण देतोय. असा हा आपण पाहतोय कबड्डीचा थरार, रोमांचक आपण पाहतोय थरार आणि या रोमांचक थरारामध्ये गुणतालिका सध्याच्या घडीला दोन दोन.
सक्सेसफुल टॅकल.
तर पंचांनी मात्र इशारा दिलाय, दोन्हीकडे एक एक पॉइंटचा इशारा पंचांनी दिलाय. म्हणजे आता गुणतालिका तीन तीन. खूपच इथे मात्र दुसऱ्या फेरीतील पहिला सामना रंगला इथे, कारण ज्या पद्धतीने गुणतालिका आपण पाहतोय तीन तीन गुणतालिका आहे. ग्राउंड नंबर दोन चा जर गुणतालिकेचा विचार केला थोडासा बिघाड झाला, त्याच्यामुळे काही दिसत नाही. जय जुईकर इथे फ्लाइंग जम्प इथे इथे पाहायला मिळालं. प्रदीप नरवालची मला आठवण आली, ज्या पद्धतीने फ्लाइंग जम्प डुप्लिकेट केल्यानंतर आपल्याकडे चांगलं कॅलिबर असल्याकडनं आपल्याला संधी देखील मिळतोय आणि त्या संधीचं सोनं करत असताना जय जुईकर या वेळेला मात्र दोन संघ एकमेकाच्या विपक्षामध्ये, एका बाजूला आकादेवी पांडापूर घरचा संघ, दुसऱ्या बाजूला शिव हवेली संघ. कासू विभागाची संघटना आणि या संघटनेअंतर्गत सोळा संघाने मात्र सहभाग नोंदवला आणि या सोळा संघामधून आठ संघ आता मात्र इथे शिल्लक आहेत. आठ संघांचा मात्र प्रवास थांबलाय, संपला मात्र अजिबात नाही, कारण भविष्यामध्ये अजून स्पर्धा आहेत लढायचं आपल्याला.
एकदा जय चढाई करतो, रनिंग हेड प्रयत्न.
जय जुईकर याची आपण पाहतो फुटवर्कचा चांगला वापर आणि अगदी मला उजव्या पायाचा वापर करताना सातत्याने त्याला पाहायला मिळतोय. डावा पाय ज्यावेळेला जमिनीला असतो आणि उजव्या पायानं मात्र तिथे पॉइंट घेण्याचा प्रयत्न करत असताना जय जुईकर याला पाहतोय. पुन्हा एकदा इथं मात्र विपक्षी संघ शिव हवेली संघाकडून चढाई केली जातोय. लेफ्ट कॉर्नरने सुरुवात केली, राईट कॉर्नरच्या दिशेने प्रवास करत असताना इथे टोटलचा प्रयत्न केला जातोय. चांगल्या पद्धतीने फुटवर्कचा वापर आहे, बॉडीला स्विंग एकदम चांगल्या पद्धतीने. पाठ दाखवणं म्हणजे एक मोठा गुन्हा असतोय कबड्डीमध्ये मी तर म्हणतोय, आणि कधी कदाचित किंबहुना इथे मात्र ती पाठ दाखवण्याचा प्रयत्न करत असताना इथे सुपर टॅकलचा प्रयत्न होईल की नाही आपण बघूया, कारण तीन प्रमोद ठाकूर इथे आपण पाहतोय भारदस्त देई एसटीसला पिलदार शरीर असलेला या वेळेला मात्र सहा इथे मात्र पॉइंटची कबड्डी संघाला ऑल आउट करून पुन्हा एकदा नव्याने मात्र जोमान आता तो संघ मैदानात आपला पाहायला मिळेल. शिहू हवेली संघाच्या बाजूला इथे मात्र रेडिंग साठी आहे, पण इथे मात्र दहा गुण गुणतालिकेवर आहेत आणि आत्मविश्वास वाढलाय, कारण मोमेंटम सध्या आहे ना तो आकादेवी पांडापूर या संघाकडे. हा मोमेंटम चेंज करावा लागेल. आयुष्यामधला मोमेंटम, आयुष्याची सुरुवात ही महत्वाची असते, ती सुरुवात सध्या पांडापूरच्या बाजूला सर आहे.
जी रणनीती आणि प्लॅनिंग ती महत्वाची आहे. तीच पद्धत केली ती जय हनुमान पांडापूर संघाने करून दाखवली आणि चारी मुंडकची अरुण पाटील या संघाला केलं आहे. याला म्हणतात प्लॅनिंग. हीच प्लॅनिंग सक्सेसफुल झाली ती जय हनुमान पांडापूर संघाची.
अगदीच कित्येक वेळा प्लॅनिंग केलं जातं, चक्रव्यूह रचला जातो, पण ते चक्रव्यूह मध्ये प्रत्येक जण फसतो असं नाही, प्रत्येक जण अभिमन्यू सारखा नसतो, कारण त्याला मात्र जायचं माहिती होतं, यायचं माहिती नव्हतं. पण या कबड्डीमध्ये दोन्ही कला जाणणं करायचं असतं. कॅलिबर महत्वाचं आहे, स्किल महत्वाचे आहे. ती कॅलिबर स्किल इथे प्रत्येक खेळाडूमध्ये आहे, पण ते एक्झिक्युशन हा इम्पॉर्टंट फॅक्टर असतो.
एकदा मध्यम खांद्याचा खेळाडू शिवसंघाचा आकादेवी पांडापूर संघाचा खेळाडू
या कबड्डीमध्ये पाठ दाखवणं म्हणजे गुन्हा, तो गुन्हा इथे केला. अगदी आपण पाहतोय किंचितच्या काही सेकंदामध्ये तो पाहिला गेला. अगदी त्या डिफेंडर देखील डोक्यावर हात मारला, त्याला माहिती होतं माझी चूक आहे, पण ती चूक भरून काढली आणि मात्र इथे डिफेंडरला गारद केलं, चार मुंड्या चित केलं आणि इथून मात्र पॉइंटची कमाई करतोय. अकरा गुणतालिका आकादेवी पांडापूर संघ, घरचा संघ आणि घरच्या संघाला मायबाप रसिक प्रेक्षकांचा उदंड उदंड असा प्रतिसाद इथे पाहायला मिळतोय. काय प्रचंड वेळ आम्ही या कबड्डीचा पाहतोय. महिला वर्ग देखील जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून अगदी जाग्यावरून हलला नाही.
आधी घरची कामं सर्व उरकून आज आमचे सर्व प्रेक्षक कबड्डीचे आज मात्र या कोर्टवर पाहतो. उजव्या बाजूने इथे सुरुवात केली रेड करण्याची. इथे मात्र मिडल ऑर्डर मध्ये जो आता मिडल फळीमध्ये सध्याच्या घडीला आपण पाहतोय मिडल पोझिशनला डिफेंडर आहे, त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न त्यांनी देखील हुलकावणी देण्याचा प्रयत्न केलाय. प्रयत्न चांगला होता, पण अँकल होल्ड तेवढाच एकदम अप्रतिम. जो चक्रव्यूह आखला होता, रचला गेला होता, प्लॅनिंग होती, ते एक्झिक्युशन झाली. शिव हवेलीचा संघ त्याच्याकडून रेड करण्यात येतोय आणि आकादेवी पांडापूर संघ घरचा संघ बोनस इथे मात्र ना दिवाळी.
मात्रे बरोबर चढाई करण्याचा प्रयत्न.
शिव हवेली संघाचं कौतुक करावं लागेल. थोडा कुठेतरी पिछाडीवर होता, पण आता मोमेंटम थोडा बदललाय. म्हणजे ज्या वेळेला आपण पाहतो तो टाइम आउट घेतला ना, तिथून थोडा मोमेंटम शिफ्ट केला. चला तर ग्राउंड नंबर दोन आता तिथला सामना उरकलाय. पुढचा सामना आम्ही विनंती करतो हेमंत दादांना की आपण अनाऊन्स करा. बघा पुढचा सामना कोणाचा आहे तिथे पाठवा लागेल त्यांना.
दोन नंबरची स्पोर्टची येऊ
अकरा सहा इथे मात्र पहिला हाफ संपलाय, दुसऱ्या हाफला सुरुवात झाली.
ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर दोन वरची स्पोर्ट्स,
अक्कादेवी पांडापूरचा स्टार रेडर इथे मात्र आत्मविश्वास त्याच्यामध्ये ठासून भरलाय आणि इथून मात्र घासून पॉइंट नेत असताना प्रतिस्पर्धी संघाचे अप्रतिम स्किल, अप्रतिम टेक्निक आणि जय जुईकर नावाचं वादळ भोंगावलंय आणि या वादळाला शांत करण्याचा प्रयत्न हवेलीचा संघ करतोय, पण तो वादळ मात्र थांबायला तयार नाही.
ग्राउंड नंबर दोन वरची स्पोर्ट्स येऊ द्या.
अगदी किती येतील संकट, पण त्या संकटावर तुटून पडण्याचा आत्मविश्वास जय जुईकर मध्ये आहे तो इथे पाहायला मिळतोय. अगदीच कौतुक करेल हवेली संघाच्या या रेडरचं, ज्या पद्धतीने आता त्यांनी रेड केली, पण इथे मात्र एक पाय हवेमध्ये लागतो आणि एक पाय बोनस लाईनच्या पलीकडे लागतो. हा नियम आहे आणि नियमाची अंमलबजावणी झाली नाही. पंचांनी मात्र अचूक हेरलं गेलं. अगदी पंचांचं कौतुक करेलच मी, ज्या पद्धतीने त्यांची पंचगिरी चालू आहे. इथे मात्र असं वाटतं की डिफेंडरला टेस्टिंग केलं जात आहे की नक्की काय केलंय, कारण रेडर बघा तेवढा आत्मविश्वासाने पॉइंट मिळवण्याचा नव्हता. एक वेळ मारून न्यायची अशी ही रेड आपण पाहतोय. बारा सहा गुणतालिका, दुसरा हाफ चालू आहे. दुसऱ्या हाफ मध्ये पुन्हा एकदा एक स्ट्रॅटर्जी हवेली संघाची पाहतोय. जसा गेला तसा परतला आणि इथे मात्र तिसऱ्या रेड कडे लक्ष दिलं जाईल.
फुटवर्कचा वापर, उजव्या पायाचा अचूक वापर करत असताना पाहिलं आणि इथून मात्र वाऱ्यासारखा आला आणि इथं भिंगरीसारखं थांबवलं, कारण जसा आला ना तसा थांबवला देखील. वेग आहे पण वेगावर नियंत्रण महत्वाचं असतं. असं म्हणतात डॉक्टरचं चातुर्य हे कंपाऊंडरला माहिती असतं, तसंच या कोर्ट किंवा कबड्डीच्या कोर्टवर खेळाडूचं जे कौशल्य असतं ते त्याच्या प्रशिक्षकाला अचूक माहिती असतं. जय जुईकर नावाचं बादल सध्याला आपण पाहतोय विपक्षी कोर्टमध्ये आहे. अप्रतिम राईट कॉर्नरने सुरुवात करतोय, तिथून झेप घेतोय डाव्या बाजूनं आणि त्यावेळेला मात्र फुटवर्कचा वापर असतो, उजव्या पायाचा अचूक वापर, डावा पाय जमिनीला समांतर पॅरलल असतो आणि उजव्या पाय मात्र हवेमध्ये असतो. इथे मात्र अधिकचे आपण पाहतोय एम्प्टी रेड आणि तिथून मात्र टॅकलवर जास्त विश्वास. आकादेवी पांडापूर मोमेंटम सध्या अक्कादेवी पांडापूरच्या बाजूला आहे. हा मोमेंटम इथे चेंज केला, रिदम चेंज केला आणि हा रिदम चेंज करत असताना आपण या संघाला आपण पाहिलं. चला ग्राउंड नंबर दोन चे जे संघ आहेत त्यांनी लगेच तयार राहायचं आहे. इथे आमच्या हेमंत दादांनी अनाऊन्स केलंय कोणाचा सामना तिथे आहे, तर मैदानाचा ताबा घ्या आपण.
अमरावती संघ उपस्थित आहे. विनंती करू गावदेवी मुंडानी ग्राउंड नंबर दोन ताबा घ्यायचा आहे. गावदेवी मुंडानी
दोन्हीकडे एक एक पॉइंट पंचांचा इशारा आलाय.
गावदेवी मुंडानी आपण विना विलंब ग्राउंड नंबर दोन ताबा घ्यायचा आहे. आपला प्रतिस्पर्धी संघ अमरावती उपस्थित आहोत.
पुन्हा एकदा यावेळेला मात्र जुईकर रंगात आलाय, ढंगात आलाय, पण मगाशी दोन रेड एमटी केल्यात. अप्रतिम अप्रतिम क्लास, काय इथे क्लास दाखवतो रेड मध्ये, ताल्यांचा प्रतिसाद, शिट्ट्यांचा प्रतिसाद इथे पाहायला मिळतोय. काय स्किल आहे, काय कॅलिबर आहे या खेळाडूकडे, कौतुक करावं तेवढं कमी. म्हणजे ज्या ज्या स्किल त्याच्याकडे आहे त्या त्या प्रतिस्पर्धी संघाला हावी ठरवत आहे. वाटत नाही त्याच्या देयष्टीकडे पाहिल्यानंतर अशा पद्धतीचा खेळ होऊ शकतो, पण यस I definitely आपण चांगला खेळ करू शकतो हे दाखवून देतोय. प्रत्यक्ष तीन प्रमाण प्रत्यक्षाला प्रमाणाची गरज नसतोय. ते धक्का आणि इथून मात्र प्रतिस्पर्ध्याला गारद करत असताना पाहतोय. ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्या आपण. जे जे संघ गावदेवी मुंडानी या आपण लगेचच, आणि अमरोली हजर आहे. मुंडानी संघ कुठे असाल आपण या.
थोडा गावदेवी मुंडानी विनाविलंब ग्राउंड नंबर दोन ताबा घ्यायचा आहे. गावदेवी मुंडानी
आपल्याला माहिती असतं की याच्यानंतर आपला सामना आहे, तर आपण लगेच मैदानात तालावर नाचतात असं मी ऐकलंय, पण मला वाटतं आता तुमच्या बायकांनाच बोलायला लागेल इथे.
गावदेवी मुंडानी हा संघ हजर होतो ग्राउंड नंबर दोन वरती.
चला आता आमचा अजिबात ऐकायला मागत नाही, पण सगळेजण त्यांच्या वाईफचं नक्कीच ऐकतात, वहिनी लोकांचं ऐकतात, त्यांना होल्ड असतो. इथे मात्र पांडापूरला प्रतिसाद आहे ना, प्रेक्षकांचा प्रतिसाद लय महत्वाचा असतो. त्याच्यामुळे आता त्यांचा खेळ देखील बहरलाय, रंगात आलेत आणि ढंगात देखील आलेत आणि प्रतिस्पर्धी संघाचे रंग मात्र इथे फिके होत असताना आपण पाहतोय.
चला ग्राउंड नंबर दोन वरती पंचांनी त्वरित सामना चालू करून घ्यायचा आहे. पंच समीर लांगी आपण त्वरित ग्राउंड नंबर दोन वरती सामना चालू करून घ्यायचा आहे. अजित तांडेल आणि समीर लांगी, सरपंच मनोज तांडेल
ज्यांच्याकडे कबड्डीची अनुभवाची शिदोरी आहे ते सर्व दिग्गज कबड्डीपटू आमच्या या व्यासपीठावर आपण पाहतोय, ज्यांनी आपल्या आयुष्यातला वेळ बराचसा कबड्डीला दिला, घरामध्ये कमी आणि कबड्डीला त्यांनी सर्वस्व मांडलं, असे सर्व खेळाडू आज आपल्या या व्यासपीठावर आहेत. त्या सर्व खेळाडूंचं सहर्ष सहर्ष आपण स्वागत करतोय.
चढ करतोय. आकादेवी पांडापूर संघाचा योगेश मात्र घेऊन जातोय.
अति घाई आणि इथे पॉइंट देऊन जाईल मला ते दिसायला मिळालं. बोनस प्लस पॉइंट असा इशारा. सोळा आणि बारा, सोळा आणि बारा अशी गुणतालिका आपण पाहतोय. जुईकर नावाचं वादळ थोडं आता शांत झालंय, कारण त्याला माहिती आहे की परिस्थितीनुसार खेळ करणं हे गरजेचं आहे आणि तो परिस्थितीनुसार खेळ अगदीच आपण पाहतोय. शिव हवेलीला आता मोमेंटम शिफ्ट करावं लागेल, कारण इथून मात्र वेळ मारून नेणं हा एकमेव उपाय शोधलाय सध्या अक्कादेवी.
पाच नंबरचा खेळाडू रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न
अप्रतिम स्किल इथे पाहायला मिळते आपल्याला.
आणि आकादेवी पांडापूर टॅकल करण्याचा प्रयत्न. पाहूया
वेगाला नियंत्रण केलं या वेळेला मात्र वेगावर निस्वार होऊन हा मात्र इथे रेडर गेला होता, पण त्या वेगाला मात्र नियंत्रण. अगदी सक्सेसफुल टॅकल इथे केलाय.
पुन्हा एकदा जगदीप
जय जुईकर फक्त आता वेळ मारून नेणार, कारण ही हा एक भाग असतो कबड्डीचा, रणनीती असते आणि ती रणनीती एक्झिक्यूट करत असताना जय जुईकर, कारण जसा तो अजून कबड्डीचे सामने केले तसा त्याला अनुभव येईल आणि इथून मग नेतृत्व त्याचं देखील बदलणार आहे.
इलाका किसका भी हो लेकिन धमाका आने से ही होता है. हमारी झलक तो सबसे अलग.
अर्थातच ही झलक सर्वांपेक्षा अलग का, कारण पांडापूरला त्या प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथे मात्र आदरणीय सन्माननीय वैभवचंद पाटील साहेबांचं शुभ आगमन होत आहे. नांदेड जिल्हा परिषदेचे माजी पक्षनेते तथा दक्षिण रायगडचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष तथा एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभेचे दमदार आमदार रवीशेठ पाटील यांचे सुपुत्र, माजी रायगड जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि तथा आपण पाहतो युवकांच्या गळ्यातील ताबीज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि जी कबड्डीची रायगड जिल्ह्याची स्पर्धा झाली त्या स्पर्धेचा विजेता संघाचे संघ मालक वैकुंठ पाटील साहेबांचा ताफा मात्र या मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी होतोय. त्यांचं देखील आयोजकांच्या वतीनं करतोय सहर्ष सहर्ष स्वागत. पाटील साहेबांचं नाव प्रत्येक दिवशी असतं आणि इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, यामध्ये चर्चेमध्ये पेण तालुक्यातील एकमेव नेता कोण असेल तर वैकुंठ पाटील आणि युवकांच्या गळ्यातील ताईज म्हणून साहेबांकडे पाहिलं जातं. मग कबड्डीचा खेळ असू द्या, इतर कुठलेही खेळ असू द्या आणि क्रिकेटचे खेळ असू द्या, त्या खेळामध्ये पारंगत असलेले आणि अगदीच त्याला बहुमूल्य सहकार्य करणारं व्यक्तिमत्व म्हणून वैकुंठ पाटील साहेबांकडे पाहिलं जातं. आणि अर्थातच आज त्यांचं इथे शुभ आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील सहर्ष सहर्ष असं नगरीमध्ये आमचं स्वागत आहे. अगदी त्यांचे कॅमेरामॅन सातत्याने चोवीस तास त्यांच्या सोबत असतात. ज्या ज्या ठिकाणी दादा जातील, मग एखादी यात्रा असेल, एखादं काम असेल, या ठिकाणी जाण्याचं काम दादाच्या माध्यमातून केलं जातं. इथे मात्र पांडापूर संघाचे मात्र प्रेक्षक बघा, आमच्या महिला प्रेक्षक वर्गांचा उत्साह मात्र शिगेला आहे. आज मात्र थकणार नाही, आज मात्र दमणार नाही, आज मात्र झोप येणार नाही, कारण माझ्या गावचा संघ इथे खेळतोय.
दोन्ही संघ फॉर्ममध्ये असणार आणि ठाकरे
अर्थातच वैकुंठ पाटील साहेबांचं लक्ष ज्यांनी केंद्रित केलं तो जय जुईकर, जय जुईकर इथे आपल्या संघाचा खेळाडू इथे आहे, तर अर्थात त्याच्यावरती लक्ष आहे. इथे सुपर टॅकल एकोणीस सतरा, इथे मात्र काटे की टक्कर ज्याला म्हटलं जातं ते इथे आपल्याला पाहायला मिळाले सुपर टॅकल.
जे हनुमान पांडापूर संघाचे सर्व खेळाडूंनी स्टेजच्या पाठीमागे जायचे. जे हनुमान पांडापूर संघाचे सर्व खेळाडूंनी स्टेजच्या पाठीमागे जायचे. आपले मित्र आपले वाट पाहतात स्टेजच्या पाठीमागे. जे हनुमान पांडापूर.
अगदी पंच टपक्ष आहे. इथे मात्र नजर होती, दुर्घटना घडली, पकडलाय पकडलाय, इथे मात्र तिथून मात्र पंचांचा इशारा. अगदी आपण पाहतोय दुसरा हाफ देखील संपलाय. अगदी पंचांनी मात्र इथे निकाल लावलाय आणि निकाल लागलाय तिथं घरेलू संघ पांडापूर अक्कादेवी पांडापूर संघ. प्रेक्षकांनी मैदान जरा.